Hello, good morning. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आता केस वगैरे विंचरायचे आहेत, तर विंचरते. बाळ झोपलं आहे आणि गौरांची इकडं बॅग भरायची तयारी चालू आहे, शाळेची स्कूल बॅग, तर ती भरते.
वा.
त्याला नवीन शॉर्पनर.
हे बघ, मी पेन्सिलची केवढी मोठी टाक.
बघू, बस झाली, बस झाली, तुटेल ती. बस, शॉर्पनर ठेव त्याच्यात. शॉर्पनर, इरेझर, परत सगळं पेन्सिल वगैरे द्यायचे. त्यात टाक, हे बघ, ह्याच्यात टाक, ह्याच्यात हे खोल. तर सगळं बॅग भरायची त्याची तयारी. वाजलेत 11.
मम्मा, मला एकदा पण तू नाही खाता आली.
चहा चपाती खाऊन झालेले. आईने शिरासुद्धा बनवला आहे नाश्त्याला, तर तो नंतर खाते, कारण भूक लागते ना, रात्रभर फिडिंग करायला लागते, त्याच्यामुळं भूक लागते. हे इरेझर आहे, तो देते, थांब जरा, बंद कर. याची सगळी तयारी. आता हे सुद्धा बाहेर चालले, तर त्यांची सुद्धा तयारी चालले.
मला कोणता चांगला येईल?
त्यांनी बॅग वगैरे पॅक केले. याला जरा इरेझर काढून देते.
मला काही तो
आता चालले बाळाची अंघोळ. गप्प बसला. काय पडलं?
मी मला रे.
आवाज दे बाळाला, आवाज दे.
पण टाकणार का? मम्मा, त्याला टपात टाकणार आता.
कशात?
टपात आंघोळ करायला.
नाही. आता झाली अंघोळी, पाणी टाकलं ना, मग धुरी द्यायची ओव्याची.
धुरी कशी द्यायचं?
ओव्या आता बघ, चल आता देतील ओव्याची.
म्हणाली ओवा डबे
असे उलट पकडतात आणि असं.
एका लतिका ताईंनी पण आणले ओवा. लतिका ताई आलेलं बघायला.
मम्मा, त्याला पण गोळ्या दिला, मला खोकला नाही येणार.
कपडे आणि ओवा. काय ओवा पाहिजे? थांब, हे टाकायचं आता त्याच्यात.
त्याच्यामध्ये टाकून त्याला असं उलट बसवणार, मग त्या असं असं त्याला ना उलट पकडणार, मग त्याला ना खोकला बिकला काय नाही येणार ना, असं ना?
इकडं जेवण रेडी, शिरा, आईंनी भाजी बनवली आणि ही माझ्यासाठी आणि हे वरण.
असं ना मम्मा? असं ना मम्मा?
हा.
असं ना?
काय?
हे बघ, त्याला ना उलट त्याच्यामध्ये ओवा टाकणार थोडा, थोडस ओवा टाकणार, अजून त्याला ना असं उलट पकडणार अजून असं.
हा, तू कुठं बघितलं?
हा?
तू कुठं बघितलंस?
मला काय माहिती?
तुला सगळं माहिती, तू सगळं.
कारण की मला पहिला पण द्यायचे ना तुम्ही.
नाही, तुला कधी नाही दिले आम्ही.
कशाला?
तुला नाही दिले.
डेंजर होता
त्याला दिले, तुला नाही दिले.
केवढं जोड लढायचं?
कशी धुरी द्यायची त्याला माहिती आहे, सांगतोय. हा, याला कधी धुरी दिले?
हा?
आवाज दे, रडते बाळ. रडू नको बोल, रडू नको बोल. गौरांश गेला. पाऊस पण एवढ्या जोराचा पाऊस आला बघा, डेंजर पाऊस. आणि आज शाळा सुरू झाली. चला बाबा, थंड थंड लागतंय, घरात जाऊ दे गपचूप. चला तर आता मस्त गौरांश गेलेला आहे शाळेत आणि बाळसुद्धा झोपले. पावसाने तर एकदम धुमाकूळ घातलाय. शाळेचा पहिला दिवस आठवण राहील असा. खूप खूप पाऊस चाललाय आणि आज हे घरात आहेत म्हणून यांनाच पाठवलं स्कूलमध्ये सोडायला. आणि पहिलाच दिवस आहे बोलू शाळेचा, म्हणून जाऊ दे, मला तर जाता येत नाही त्याच्यामुळं. 12:45ची शाळा आहे. हे गेलेत कारने घेऊन. रेनकोट पण त्याचं बघायचं आहे, होते नाही होते त्याला ते. बाळसुद्धा मस्त आंघोळी करून झोपलाय, शेक बीक घेऊन झोपलाय. मी सुद्धा थोडंसं शेक घेतलं, जेवले आता जस्ट. आईनी मुगाची भाजी आणि वरण बनवलेलं. आता थोडंसं आराम करते, व्हिडिओ एडिट करायचे, कारण रात्री नाही केले मी काल रात्री. खूप अंग असं दुखल्यासारखं झालेलं, पाय बी डायरेक्ट झोपूनच गेले मी. बोल मरू दे. दरवाजा वाजवत आहे का कोण? थांबा. चलो तर वाजलेत आता 2:30 वाजलेत आणि अर्ध्या तासात गौरांशला आणायला जायला लागेल. तरी जातील आणायला. काय काय सांगेल काय नाही काय माहिती, काय झाले काय नाही शाळेत. पाऊस तर चालूच आहे, आजपासून चालू झालाय पाऊस. पावसाला सुरुवात झालेली आहे आणि थंडीला सुद्धा. आपण मस्त दिवसा मला काय टेन्शन नसतं याचे, रात्री थोडं उठतो बस. पण आता गौरांश नव्हता घरात तर मग माझीसुद्धा मस्तपैकी झोप झाली, थोडी झोपले मी. ब्लॉग एडिट करायलाच बसलेले, पण ब्लॉग एडिट करता करता मला लय झोप यायला लागली, त्याच्यामुळं <coughs> पहिलं झोपून घेतलं मी, मग बोललो बाकीचं बघूया. झोप झाली म्हणजे कामच झालं. झोपलं गे थोडंसं फ्रेश वाटतंय, तर आता फ्रेश वाटतंय. मखानेसुद्धा आहेत घरात, तर मखाने यांना भाजून ठेवायला सांगते. मेथीचा लाडू बंदच केला मी, आता बघू 2-3 दिवसात. म्हणजे नंदिनी वहिनीने ना रवा टाकून बनवला आहे, जास्त मेथी नाही टाकली.
तर तो मी म्हणजे खायचा विचार आहे माझा. रव्याचा सुद्धा आहे ना आणायला सांगितलं बाईंनी, काय त्यांना चांगले भेटले नाही तर आणले नाही अजून. तर डिंकाचा वगैरे सांगते आणायला. मला खायची इच्छा होते अशी किंवा भूक लागते दहा फिडिंग करतोय तर. मग मखाने आहेत त्यांना मखाने भाजून ठेवायला सांगते, म्हणजे कधी मला भूक लागली तर मी खाऊ शकते असं. तर आता शिरासुद्धा आहे का सकाळी बनवलेला आईंनी, पण सकाळी मी नाही खाल्ला. आता गरम करते आणि खाते मस्त. 2:30 वाजलेत. आता गौरांची वाट बघते मी काय करते. पण गेला ना शाळेत बरं वाटलं जरा, आराम थोडासा आम्हाला सुद्धा. आता उद्यापासून आरामच. बघूया कसं काय कोण सोडणार काय सोडणार ते, कारण आईसुद्धा कसं जाऊन येऊन आणि पाऊस परत दमल्यासारखं होईल त्यांना. बघू जर सिद्धीच्या मम्मीसोबत गुड्ड्याला वगैरे घेऊन पाठवलं तर, ऐकत नाही ना मेन गोष्ट ते आहे. बघू आता उद्या कसं काय येते तसं. हा छोटा हे छोटा कसं आहे गौरांश आलेला आहे. गौरांश इथं बस, इथं बस तू, तू ये इथं.
काय काय होतंय?
याला लय सांभाळायला लागतं का बघ, शाळेतून आलाय. तू ये ना गौरांश, थांब ना. काय चाललंय याचं? चेहरा नाही दाखवायचा बाळाचा, छोटा आहे ना तो म्हणून नाही. थांब नको ना.
बाबू काय करतोय बाबू?
आता बाबू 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 झोपते. नको ना गौरांशी, उठ ना तिथनं. आणि मी काठी घेणार आता.
माझ्या बाबू आहे ना.
बस झाला ना. शाळेचे कपडे बिपडे काढले. बॅगान जा, बॅगान जा, जा लवकर बॅगान, बॅग घेऊन ये जा, जा ना बॅगान. नुसता पप्प्या घेतोय, नुसता पप्प्या घेतोय. जा लवकर जा. आणि हे सुद्धा 4 वाजता आता बाहेर गेलेत. आता त्यांचं शूट आता. हे बॅग आणायला सांगितलं आहेत काय शोधतंय. त्यांचं सुद्धा शूट आहे तर त्यासाठी गेलेत ते. आणि आता पाऊस पडते तर एकदम थंड थंड वाटतंय. अजून सुद्धा पाऊस आहे. हे घेऊन आले गौरांशला सोडायला सुद्धा हेच गेलेले, घेऊन सुद्धा हेच आले.
काय नाही घालवले बघ,
कसा गेला सोनू आजचा दिवस
घालवले मी, घालवले मी सगळं घालवलं.
शाळेत? आतमध्ये वर्गात यायला कसं बोलायला सांगताय?
मम्मा
वर्गात मी I come in काय बोलायचं?
माहिती मम्मा आम्ही ना आता ना सगळं घालवले.
सगळं घालवलं बरं झालं.
बघ ना पहिला.
बघ ना, म्हणजे आहे म्हणून तो बोलते.
अरे बघ ना, बघ
कशात ठेवले? याच्यात बॅग डब्बा ठेवायचा.
याच्यावर मी डब्बा.
दादाने बॅग आणलेली तीच दिले त्याला.
घालवले बघ ना, घालवले.
नको तू, आम्ही आता काटे घेणार. तर आता मी जेवायला बसलेली, झालं खाऊन. शेपूची भाजी बनवलेली आईनी आणि तांदळाची भाकरी मस्त गरम गरम, ते खाऊन घेते. जास्त जेवण पण जात नाही म्हणजे आता मागाशी शिरा खाल्लेला, म्हणजे समजा मी तरी पण किती वाजता चहा बिस्किट पण खाल्लेला पण एक भाकरी. आता अजून बघू, जर भूक लागली तर नंतर खाईल, पण आता नको. आता मी गौरांशला पण देते, कारण 8ला 10 मिनटं आहेत आणि हा अजून झोपला आहे. आता उठवते आणि दूध देते त्याला. गौरांशला तेवढी भाकरी पोच करते. आई भांडी घासतात, तर आईंचं चालूच असतंय ना. गौरांच्या टायमिंगला माझ्या आईचं तिकडं तसं चालू असायचं, ये हे झालं की ते, ते झालं की. तर बाळंतीण बाई असले की असेच काही ना काय काही ना काय करत राहायला लागतं. आता त्याने भाकरी केल्या, शेपूची भाजी बनवली माझ्यासाठी. परत आता भांडी घासायला, भांडी घासतात, कारण थंड पाण्यात जाऊ शकत नाही मी. मशीनला कपडे लावलेले, आता आमच्या रूममध्ये टाकून घेते. बाकीचे लावलेत तर त्या मग उद्या सकाळी बाहेर टाकतील. तर आता पहिला गौरांशला देते आणि हे तर बाहेर गेलेत, तर आता डायरेक्ट 4 दिवसांनी येणार आहे. मग गौरांशला पण इथंच झोपवायला लागणार आहे खाली. बघू कसं काय होते ते. तर असं माझं रुटीन चालू आहे आता सध्याचं, प्रेग्नन्सीच्या नंतरचं, डिलिव्हरीच्या नंतरचं. आता उठलं आहे म्हणून चाललं आहे हॉलमध्ये, हॉलची सैर करायला. ये घेऊन जातात.
दादा सरकार काकाच्या माझ्या.
येतात, <coughs> आई येतात बघायला, पण <coughs> जागा नसतोय, <coughs> झोपलेलाच असतोय. तेवढं बलं मला बरं आहे, माहिती आहे का? आराम फक्त सकाळी उठतो बस. एक गुड्डी आहे की तर वाट बघते बिचारी, कधी डोले उघडेल, कधी डोले उघडेल. सगळे त्याची त्याचीच वाट बघत असतात. गौरांश पण बघा तेव्हा झोपलेला आहे, बघा तेव्हा झोपलेला आहे. आता मस्त दिवसभर झोप काढले आणि आता उठलाय आणि गेल्या हॉलमध्ये, नाही तर ये घेऊन जातात. आता आई गेल्यात घेऊन, बघू. आणि इथं कपडे टाकायचे आहेत.